शेवगाव शहरातील विद्यानगर परिसरामध्ये पती, पत्नी आणि त्यांच्या दोन मुलांची हत्या करण्यात आली आहे. शनिवारी रात्री ही घटना घडली आहे. तर ही घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. आप्पासाहेब गोविंद हरवणे वय अठ्ठावन्न, त्यांची पत्नी सुनंदा वय अठ्ठेचाळीस, मुलगी स्नेहल वय अठरा आणि मुलगा मकरंद वय पंधरा यांची हत्या करण्यात आली आहे. आप्पासाहेब हे लष्करी सेवेमध्ये होते. निवृत्तीनंतर ते भूमी अभिलेख विभागामध्ये चौकीदार म्हणून काम पाहत होते. हे हत्याकांड का घडवण्यात आलं हे अजून समजू शकलं नाही. त्यांच्या घरी सकाळी दूधवाला आला असता हा प्रकार उघड झाला. दरम्यान पोलीसही सकाळपासूनच घटनास्थळी दाखल झालेत. तर पोलीस अधीक्षक या ठिकाणी तळ ठोकून आहेत. दरम्यान चाकूने गळा चिरून या चौघांची हत्या करण्यात आली असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात उघड झालंय. पोलीस अधीक्षक रंजन शर्मा हे घटनास्थळी दाखल झाले असून डीवायएसपी अभिजित शिवतारे, पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळे हे सकाळपासूनच घटनास्थळी दाखल झालेत. तर फॉरेन्सिक लॅब पथक आणि डॉग स्क्वॉड घटनास्थळी दाखल झालंय. Bureau report, C news Marathi, Shevgaon.